प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा अवमान करणाऱ्या राजेंद्र भंडारीच्या अटकेची मागणी अहिल्यानगरमधील मुस्लिम समाजातील महिलांनी केली आहे. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत सोशल मीडियावर अपशब्द बोलून तसेच मुस्लिम महिलांचा अवमान करणाऱ्या राजेंद्र भंडारी विरोधात अहिल्यानगर शहरातील समस्त मुस्लिम महिला समाजाने तीव्र संताप व्यक्त केलाय. तर या प्रकरणी आरोपीला तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीकरिता अहिल्यानगर शहरातील मुस्लिम समाजाच्या महिलांनी मोर्चा काढत जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर निवेदन सादर केलंय. यावेळी बोलताना माजी नगरसेविका नसीम शेख म्हणाल्या, धार्मिक भावना भडकवणारे आणि महिलांचा अवमान करणाऱ्यांना कायद्यानं कठोर शिक्षा झाली पाहिजे. प्रशासनानं अशा प्रवृत्तीला थारा देऊ नये. समाजात शांतता आणि बंधुता राखण्यासाठी दोषींवर त्वरित कारवाई करणे अत्यावश्यक आहे. भंडारी याने मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या असून महिला वर्गाचा अपमान केलाय. त्यामुळे अहिल्यानगर शहरात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. तरी प्रशासनानं या प्रकरणी तातडीनं कठोर भूमिका घेतली नाही तर महिलांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा नसीम शेख यांनी दिला. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.